बीड मागील 4 महिन्यापासून सातत्यानं मारहाण, खून, अपहरण, आत्महत्या आणि गुंडगिरीच्या घटनांनी चर्चेत आहे. यात प्रामुख्यानं सामाजिक आणि राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात ढवळून निघाले. या सगळ्या प्रकारानंतर बीड जिल्ह्यात जी अस्थिरतेची परिस्थिती निर्माण झाली होती त्यात काही चांगले सकारात्मक बदल होताना दिसत आहेत. police प्रशासनाच्या आकडेवारीनुसार जानेवारी ते मार्च या मागील 3 महिन्यात गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण कमी झाले. या आणि इतर आणखी काही बीड जिल्ह्यातील सकारात्मक घडामोडींची स्टोरी तुम्हाला आज मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल ते जरूर करा. 9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांचे अपहरण करून क्रूर हत्या करण्यात आल्याचं प्रकरण राज्यभर गाजलं. त्यानंतर सातत्यानं एक ना अनेक गुन्हेगारीच्या घटना मागील 4 महिन्यात मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिल्याच असतील. या सगळ्या घटनांची गांभीर्यानं दखल घेऊन police प्रशासनानं गुन्हेगारांना वेळोवेळी खाक्यासुद्धा दाखवला आहे. दरम्यान मागील 4 महिन्याच्या कालावधीत बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. कधी दोन समाज एकमेकांच्या समोर उभे राहिल्याचं चित्र दिसलं तर कधी राजकीय नेते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीनुसार आरोप प्रत्यारोप करत भूमिका घेत असल्याचं सुद्धा दिसलं. या सगळ्यात खरी कसोटी लागली होती ती police प्रशासनाची. आरोपींना पळून जाण्यासाठी मदत ते कोठडीत विशेष सुविधा पुरविल्याचे आरोप असो वा तपास पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या संदर्भातील वाद असो, वेळोवेळी समोर आले. अनेक वेळा झालेल्या राजकीय हस्तक्षेपामुळे police प्रशासन सुद्धा टीकेचं धनी बनलं होतं. तत्कालीन police अधीक्षक अविनाश बारगळ यांची या सगळ्या प्रकरणात तडाफडकी बदली सुद्धा मुख्यमंत्र्यांकडून त्यावेळी करण्यात आली. तर अचानक जिल्हा police प्रशासनातील 188 पैकी 107 police अधिकाऱ्यांनी जिल्ह्याबाहेर बदलीची विनंती केल्यानं police दलातील अधिकारी बीडमध्ये काम करण्यासाठी नाराज असल्याचं दिसलं. मात्र मागील 3 महिन्यात बीड पोलिसांनी घेतलेले कठोर निर्णयामुळे अनेक चांगले सकारात्मक बदल झाल्याचं समोर येत आहे. police अधीक्षक नवनीत कावत यांनी येणाऱ्या प्रत्येक प्रकरणात स्वतः जातीनं लक्ष घालून जिल्ह्यातील नागरिकांना एक विश्वास दिल्याचं दिसून येत आहे. पोलिसांच्या नेम प्लेटवरील आडनाव काढून फक्त नाव ठेवण्याचा निर्णय असो वा प्रत्येक police ठाण्यातील अधिकाऱ्यांचा नंबर सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय गुन्हेगारीचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि पोलिसांची जनमानसातील प्रतिमा उंचावण्यासाठी नक्कीच फायद्याचं ठरल्याचं दिसून आलं. जिल्हा police प्रशासनानं जानेवारी ते मार्च दरम्यानच्या 3 महिन्यातील घटनांचा तुलनात्मक आढावा घेतला असून त्यात खून आणि हाफ मर्डरच्या गुन्ह्यांचे प्रमाण घटलं आहे. 2024 मध्ये पहिल्या 3 महिन्यात एकूण 13 खुनाचे गुन्हे दाखल झाले होते, तर 2025 मधील पहिल्या 3 महिन्यात तोच आकडा केवळ 5 आहे. यासोबतच हाफ मर्डरच्या गुन्ह्याचे प्रमाण 48 वरून 31 वर आले.
मात्र दरोडा, चोरी आणि बलात्काराच्या गुन्ह्यांमध्ये तुलनेत काही प्रमाणात वाढ झाली आहे. अगदी छोट्या छोट्या कारणांवरून घडलेले गुन्हे आणि त्यांचे व्हिडिओ तयार करून सोशल माध्यमांवर प्रसारित केल्यानं बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी राज्याच्या समोर आली आणि बीडचा बिहार झालाय काय हा संदेश पोहोचविला गेला. साहजिकच बीड आणि बीडचं police तिथं बदनाम झालं. मात्र police प्रशासनात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे केलेल्या कामामुळे अनेक चांगल्या सुधारणा झाल्याचं या 3 महिन्यातील आकडेवारीवरून दिसतंय. police अधीक्षक navneet kanwat याविषयी सांगताना म्हणतात, जिल्ह्यात कुठेही एखादी घटना घडली तर police प्रशासन तात्काळ त्याची शहानिशा करून गुन्हा दाखल करते. मागील वर्षाच्या तुलनेत अनेक गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण घटले असून आगामी काळात ते आणखी कमी होईल यासाठी प्रयत्न असणार आहेत. जिल्ह्यातील गुन्हेगारी संपविण्यासाठी सामान्य नागरिकांची सुद्धा मदत लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी पोलिसांना वेळोवेळी सहकार्य करण्याचं आव्हान आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच बीडमधील गुन्हेगारी कमी होते का? तिथलं सामाजिक वातावरण सुधारते का? याविषयी आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.